हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज भोगी आहे आणि आमच्या इकडे ना अशी प्रथा आहे की आंघोळ करताना महिलांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तीळ टाकायचं, त्यानंतर पाणी पण तिळाचं प्यायचं, म्हणजे पाणी पिताना त्यामध्ये तीळ टाकायचं आणि ते पाणी प्यायचं. तर अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर इथे ठेवलेला आहे बघा मी चहा आणि आज करायची आहे भोगीची भाजी. तर भोगीची भाजीची तयारी ना म्हणजे नि निवडून वगैरे आईंनी रात्रीच ठेवलेलं आहे आणि मी आता ते करणार आहे. तर यामध्ये आम्ही अशा बऱ्याच भाज्या टाकत असतो. तर तुम्ही कुठल्या कुठल्या भाज्या टाकता तेही मला सांगा. आणि मी कशी भोगीची भाजी करते याचा व्हिडिओ मी मागच्या वर्षीच्या व्लॉगमध्ये टाकलेला आहे, तो लिंक मी इथे देते, तर तुम्ही ती जाऊन चेक करा. तर भोगीची भाजी म्हणजे छान असं त्याच्यासोबत बाजरीची भाकरी असते आणि मस्त असं तीळ लावून बाजरीच्या भाकरी आम्ही करतो. तर या दिवशी तीळ लावूनच बाजरीच्या भाकरी केल्या जातात आणि छान अशा कुरकुरीत तिळाच्या भाकरी आणि गरम गरम खूप छान लागतात खायला.
हा.
इथं दोन घरी जायचं ना तुमचे?
हा.
तर आता मी इथे ना खण घेण्यासाठी आलेले आहे. उद्या संक्रांत आहे, म्हटलं आज खण खरेदी करून घ्यावेत. तर मी आलेले आहे इथे खण खरेदी करण्यासाठी. गावातून खण वगैरे घेऊन आले. त्यानंतर तिळाचे लाडू करायचे होते. तर इथे ना हे तीळ, हे गावरान तीळ आहेत, बाजारामधून मी आणलेले आहेत, छान असे भेटलेले आहेत. निवडायची पण गरज पडली नाही, पण थोडेसे निवडून घेतले आणि मस्त असे तिळाचे लाडू आता मी करणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप कमी वेळात हे तिळाचे लाडू होतात बरं का. तर इथे छान असे कढई तापवली आणि त्यामध्ये आता तीळ मी भाजून घेणार आहे.
आता आम्ही निघालो गावामध्ये खरेदी करण्यासाठी. उद्या हळदी कुंकू आहे, त्यामुळे वाण वगैरे पण घ्यायचे आणि थोडीफार किरकोळ खरेदी करायची. तर चला. तर आम्ही वाण खरेदी करण्यासाठी आलो होतो घर संसार या शॉपमध्ये. इथे तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळते आणि तीही एकदम उत्तम अशा क्वालिटीमध्ये. तर म्हटलं चला इथेच आपण वाण खरेदी करूया. तर तुम्हीसुद्धा इथे जाऊन कुठलीही वस्तू घेऊ शकता, म्हणजे किचन उपयोगी असू दे किंवा गृहउपयोगी असू दे, कुठलीही वस्तू तुम्हाला इथे एकदम स्वस्त आणि मस्त पण भेटते आणि शिवाय क्वालिटीसुद्धा खूप छान असते. आणि इथे गेल्यानंतर तुम्हाला वस्तू आवडणार नाही असं कधीच होणार नाही. तुम्हीसुद्धा या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर आता आम्ही इथे वाणाची खरेदी करत आहोत.
घ्यायचं का मग हे? त्याच्यात आपण किसून काय किसणार आहे? खोबरं वगैरे नाही किसता येणार त्याच्यात.
नाही
ओलं खोबरं. हा, ओलं आहे, पण जाड नाही. जाड नाही येणार. हा.
तीन घ्यायचे ना?
असा ट्रे चालेल.
तीन डझन.
त्यातला छोटा ट्रे फ्रूटसाठी बास्केट.
हम्म.
तो म्हणजे उपयोगी नवीन आणलेले आहेत भरपूर.
हम्म, हे तर. त्याचा वापर पण होऊ शकतो असं आहे का नाही?
आणि वॉश पण करता येईल वरच्या वर जाळी असल्यामुळे.
हम्म.
तुम्हाला कुठल्या घ्यायच्यात? मरून
मला वाटतं मरूनच घ्या, रेड आहेत म्हणल्यावर.
मिक्स घ्या की मग.
मोर.
तर अशा पद्धतीने सगळा दिवस आजचा खूप बिझी गेलेला आहे. सकाळी भोगीची भाजी भाकरी, त्यानंतर खण आणायला गेले. खण आणल्यानंतर तिळाचे लाडू वगैरे केले. परत आम्ही गावात हळदी कुंकासाठी वाण वगैरे बघायला गेलो. छान वाण भेटले आम्हाला, बांगड्या वगैरे खरेदी केल्या आणि असा संपूर्ण दिवस गेलेला आहे. आणि आता अकरा वाजून गेलेले आहेत. मेहंदी काढण्यासाठी कोण आणले होते, पण मला खूप कंटाळा आला आहे आता मेहंदी काढण्याचा.
आणि आईंच्या हातावर थोडीशी काढणार आहे मी मेहंदी, पण मी नाही काढणार कारण जास्त वेळ ना मला मेहंदी हातावरती ठेवायला आवडत नाही. तर चला असो, उद्या आहे संक्रांत आणि सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला आणि आनंदात राहा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर. आणि आमच्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सपोर्ट नक्की करा. Okay, bye, good night.